आजही तो दिवस आठवला की तिच्या मस्तकाची शिर हलते आणि घरातून त्याला हकलून द्यावे अशी तीव्र इच्छा तिच्या मनात होते त्यातूनच आजकाल त्याचे डेरिंग वाढलेले होते नवरा म्हणून ते आता त्याचा विचार देखील करू शकत नव्हती फक्त दोन वेळच्या अन्नाला मोहताज झालेला हा माणूस रस्त्यावर कुठे टाचा घासून मरू नये म्हणून तिने त्याला आश्रय दिला होता तिने डोळे मिटले आणि डोळ्यासमोर मागील वीस वर्षाचा चित्रपट उभा राहिला ज्या काळात लोकांना कॅम्प्युटरमधला सी देखील माहिती नव्हता त्या काळात तो कॅम्प्युटर इंजिनियर झाला आणि त्याने स्वतःची सरकारमान्य संस्था उघडली खरे तर टाईपरायटर बनवण्याचा तो काळ नुकताच कुठे कॅम्प्युटर उदयाला येऊ लागला होता काळाची पावले ओळखण्यात तो हुशार होता इथून पुढचा काळ फक्त कॅम्प्युटरचा असेल हे त्याने ओळखले आणि स्वतःची सरकारमान्य कॅम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू केली छोटे छोटे तीन महिन्यांचे सहा महिन्यांचे सरकारमान्य कोर्स त्याने आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केले त्याच्या नावाचा बऱ्यापैकी बोलबाला होता दहावी झाल्यानंतर कुठेतरी छोटासा कॅम्प्युटरचा कोर्स केला तरी नोकरी मिळत होती त्याचे नाव ऐकूनच ती त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेली त्या दिवशी नेमकी त्याची रिसेप्शनिस्ट आलेली नव्हती त्यामुळे काउंटरवर तोच बसलेला होता एक्सक्यूज मी सर मला इथे ॲडमिशन मिळेल का अहो त्यासाठीच तर मी बसलो आहे ना तो मिश्किलपणे म्हणाला त्यावर ती एकदम लाजली अरे वा सुंदर मुलींना लाजता पण येतं वाटतं अहो काहीतरीच काय ती अजूनच लाजली आता लाजतच बसणार का ॲडमिशन पण घेणार त्याने विचारले त्याने स्वतःहून तिला हजार रुपयाचे कन्सेशन दिले तिने तर नुकतेच वयाचे सोळा ओलांडले होते तारुण्याच्या उंबरठ्यावर नुकतेच पाऊल टाकलेले होते तरल कोमल भावनात आता शेकोटी तिच्या मनात उमलू लागली होती सोळा व बरीच धोक्याचं अशी तिची परिस्थिती होती आणि हीच त्यांची पहिली ओळख तिच्या मनात एक ठसा उमटवून गेली तिलाही तो प्रथम दर्शनी आवडलेला होता उंचापुरा धिप्पाड काळा सवळा तरुण तिच्या हृदयात घर करून गेला तिचं वयच होतं प्रेमात पडायचं हळूहळू दोघेजण एकमेकांकडे चांगलेच आकर्षित झाले हिंडू फिरू लागले नाटक सिनेमाला जाऊ लागले हॉटेलिंग करू लागले ते आता मालकिनीच्या तोऱ्यात इन्स्टिट्यूटमध्ये वावरू लागली आणि यांचं प्रकरण घरच्यांच्या कानावर गेलं दोघांच्या घरून देखील परवानगी मिळणं शक्य नव्हतं जाती जा धर्माचा मोठा अडसर होता ती हिंदू होती आणि तो ख्रिश्चन होता त्याचं नाव पीटर आल्मेडा तर तिचं नाव नंदिनी हसबनीस होतं घरची जेमतेम परिस्थिती असल्याने तिला दहावीच्या शिक्षणानंतर कॅम्प्युटर कोर्सला घातले होतं घरात तिचं मोठी असल्याने एखाद्या वर्षाचा कॅम्प्युटर के कोर्स केला की हिला नोकरी लागेल व घरच्यांना मदत होईल या हिशोबाने तिला पाठवली होती पण ती शिक्षण सोडून नको ते उद्योगधंदे करत होती घरच्यांच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी तिला ट्रेनिंगमधून काढून घरात बसवलं पण ते म्हणतात ना क्रिया कशी प्रतिक्रिया त्याप्रमाणे जेवढा घरातून विरोध झाला तेवढी यांनी जास्तच बंडखोरी केली व पळून जाऊन लग्न केले तेव्हा तिचे वय अठरा देखील पूर्ण नव्हते ज्या वयात शिक्षण घ्यायचे करिअर करायचे त्या वयात ती लग्नाच्या बंधनात अडकली त्याच्यासाठी तिने आपले घरदार जात धर्म आईबाप सारं काही सोडलं ब्राह्मण संस्कारात वाढलेली मुलगी आता ख्रिश्चन झाली त्यांचे संस्कार पाळू लागली रविवारी चर्चला जाऊ लागली आईबापांनी तिचं नाव आणि राहतं गाव दोन्ही सोडलं तिला तिच्या नशिबाच्या हवाली करून ते मोकळे झाले पाठीमागे एक बहीण होती हिच्यामुळे तिच्या शिक्षणात किंवा लग्नात बाधा नको होती पीटरच्या घरातील करता धरता असल्यामुळे त्याच्या घरी एक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता विधवा आई एक लग्न झालेली बहीण व दोन छोटे भाऊ असा त्याचा परिवार होता लग्न झालेल्या बहिणीचा नवरा बाहेरगावी असल्यामुळे ती माहेरीच राहत होती सुरुवातीला त्या मायलेकींनी तिला भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला परंतु हळूहळू तिच्या गोड वागण्याने त्यांचा विरोध मावळला नंदिनीची ती आता रिटा अल्मेडा झाली होती काळ पुढे सरकत गेला त्यांना दोन मुले देखील झाली तिने हट्टाने मुलीचे नाव गार्गी ठेवले मुलाचे नाव मात्र त्याच्या पद्धतीने अलविन ठेवले हिंदू धर्माचे काही संस्कार ती पुन्हा पाळू लागली नाही म्हटलं तरी पूर्वी आयुष्यभर गणपती बाप्पाला जाता येता हात जोडण्याची सवय होती ती काही केल्या जाईना लग्नाला पाच वर्ष झाली ती त्यांच्यात साखरेसारखी विरघळत गेली संसारिक तर ती होतीच माहेरी जेमतेम परिस्थिती असल्याने बचत करण्याची सवय होती त्यामुळे ती पाठीमागे पैसा टाकू लागली खूप दिवस झाले घरात गणपती आणण्याची इच्छा होती नवऱ्याला पटवून तिने घरी गणपती देखील बसवला कुरकुरत का होईना सासू आणि नंदीने परवानगी दिली पाच दिवस तिने मोठ्या आनंदात घालवले मनाला थोडी शांती वाटली ती तेवढ्यात भक्तिभावाने चर्चेमध्ये देखील जात असे मात्र आताशा तिला पीटरसाठी वेळ देता येत नव्हता ती आपली घरकाम आणि मुलांचे संगोपन यातच तिचा वेळ जात होता पीटर देखील थोडे अंतर राखूनच राहू लागला सतत तक्रारीचा व नाराजीचा सूर लावू लागला दोन्ही मुलांच्या संगोपनात आणि घरकामात ती थकून जात असे त्याला मात्र पहिल्यासारखीच बायको नटून थटून आपल्या स्वागताला टवटवीत दिसली पाहिजे असे वाटत असे ती मुलांची आई झाली होती पण तो मात्र अजून नवराच राहिला होता तो मात्र बाप झाला नव्हता त्याचे कम्प्युटर इन्स्टिट्यूट मात्र जोरात चालत होती हातात पैसा खोळकळत होता मग त्याला चारी दिशांनी पाय फोडतात एकदा गंमत म्हणून तो डान्स बारमध्ये मित्रांना बरोबर गेला दारूचे संस्कार तर त्याच्यावर लहानपणापासूनच होतेच तिथे नाचणाऱ्या मुलींपैकी सपना नावाची डान्सर त्याला आवडली तिच्यासाठी तो रोज रोज डान्स बार मध्ये जाऊ लागला तिच्यावर नोटा उडवू लागला इकडे मात्र घरात पैसे देईन जेमतेम घर चालवणे पुरता पैसा तिच्या हाती पडू लागला इंग्लिश मिडियममध्ये शिकणाऱ्या मुलांची आबाळ होऊ लागली ही सपना बांगलादेशी मुस्लिम होती ती या महानगरीच्या उपनगरात आपले पोट भरण्यासाठी आली अशा हजारो बांगलादेशी मुस्लिम मुली मुंबईत सपना विना मीना इत्यादी नावाने वावरत असत तिने पण हा आपल्यावर लट्टा आहे ते ओळखले त्याला चांगली सेवा देत राहिली दोघेजण अधेमध्ये नाईट आउटला पण जाऊ लागले आता त्याला सपनापुढे बायको म्हणजे सुरमई मच्छी पुढे वरण भात वाट वाटू लागली तो सतत मनात दोघींची तुलना करू लागला हळूहळू त्याचं ते लफडं देखील घरात माहिती झालं त्यावर नवरा बायकोचे सतत खटके उडू लागले एक दिवस त्याने तिच्यावर हात देखील टाकला त्यावेळी तिला आईवडिलांचे बोल आठवले पण आता वेळ निघून गेली होती त्या दिवशीच्या मारपिटीनंतर तो सरळ सपनाच्या घरी जाऊन राहू लागला बायकोकडे त्याने पूर्ण पाठ फिरवली सपनाच्या घरात देखील सगळ्या बायकांचा भरणा होता एक आई व पाठाच्या तीन बहिणी यांचे पोरती एकटी डान्स बारवर भरत होती तिला पण घरात एका पुरुषाची गरज होती संरक्षणाच्या निमित्ताने घरात सुसूत्रता आणण्याच्या निमित्ताने एका म्होरक्याची तिला गरज होती आता तो कॅम्प्युटर इन्स्टिट्यूटमधून मिळणारा सगळा पैसा सपनाच्या घरी आणून टाकत होता इकडे मुलगा घरी देखील येत नाही व पैसा देखील देखी देत नाही या कारणाने तिचा भरपूर उद्धार होत होता वर घरात गणपती बसवला म्हणूनच असे झाले म्हणून तुला नवरा सोडून गेला असे देखील त्यांनी तिला सांगितले शेवटी एक दिवस तिला घराच्या बाहेर काढले नंदेला बाहेर गावावरून नवऱ्याचा पैसा येत होता आजपर्यंत तिने स्वतःचा एक पैसा देखील या घरात खर्च केला नव्हता आता मात्र मायलेकींची त्या पैशात चांगले भागत होते प्रश्न होता नंदिनीचा माहेरी जायला तोडण होते सासरी कोणी घरात घेत नव्हते दोन वेळेच्या खाण्याचे देखील वांदे होते त्यात मुलांना घेऊन ती कोठे जाणार एकटी असती तर जीव तरी दिला असता पण आता या दोन मुलांच्या प्रेमाच्या बेड्या तिला मागे खेचत होत्या अचानक तिला आपण साठवलेल्या पैशांची आठवण झाली लहानपणी आईबापाने लावलेली बचतीची सवय आज कामाला आली होती बँकेत जाऊन तिने बघितले तर जवळजवळ अडीच लाख रुपये रक्कम तिच्या नावाने होती तिला तर एकदम खुलजा सिमसिम असे झाले त्या काळी अडीच लाख म्हणजे खूप होते त्यात तिने रेडीमेड कपड्याचे दुकान गार्गी रेडीमेड फॉर ऑल फॅमिली नावाने टाकले टेलरिंगचा कोर्स केला रेडीमेड ब्लाऊजसाठी एक वेगळा विभाग ठेवला त्या काळी आपली साडी घेऊन प्रत्येक मॅचिंग सेंटरमध्ये फिरत असत व मॅचिंग रंगाचा कपडा निवडून ब्लाउज शिवायला टाकत तेव्हा तिने आरसेवाले गोंडेवाले रेडीमेड ब्लाऊज शिवून विकायला सुरुवात केली त्या व्यवसायाचे खरी फाउंटर ती होती लगेच काही जादूची कांडी फिरली नाही पण व्यवसायातले चढउतार बघत बघत हळूहळू हो तिचा जम बसत गेला आता तर तिचे ब्लाऊज परदेशात देखील एक्सपर्ट होऊ लागले मग तिने इतर सगळे विभाग बंद करून फक्त रेडीमेड ब्लाऊजवरती लक्ष केंद्रित केले चार मशीन टाकून त्यावर कामासाठी व विक्रीसाठी मुली ठेवून ती आता गल्ल्यावर बसू लागली बघता बघता पंधरा वर्षाचा काळ कसा केला कळालेच नाही मुले मोठी झाली मुलगा इंजिनिअरिंगला तर मुलगी कॉलेजात जाऊ लागली तारुण्याचा बहर ओसरून ती आता चाळीशीला आली पिकलेले केस डोक्यात डोकावू लागले न उल्हास न संतापे अशा विरक्त वृत्तीने ती जीवन जगत होती तारुण्यात बापाचे न ऐकता एकदा एक केलेल्या चुकीचे परिमार्जन तिने पुरेपूर केले होते आपल्या आईचे झालेले हाल मुलांनी लहानपणापासूनच पाहिल्यामुळे मुले, मुले एकदम समंजच निघाली दुपारी एक ते तीन जेवणाची वेळ आपल्या डबा ते कामाला असलेल्या मुलींबरोबर बसून खात असे ती मालकीन व त्या कामवाल्या मुली असा भेदभाव कधी केला नव्हता त्या दिवशी ती तशी सर्वांसोबत जेवायला बसली असताना पहिला घास तोंडात घालणारच तोच मॅडम जी आपको कोई मिलने आया आहे लगता तो भिकारी जैसा आहे रहा है इसके लिए आपको बुलाने आया दारावरचा सिक्युरिटी मोठ्या आजीजीने बोलत होता तिने बाहेर येऊन बघितले तर खरोखरी दाढी वाढलेला अत्यंत क्रुश झालेला माणूस तिच्या दारात उभा होता तिच्या चेहऱ्यावरील प्रश्नचिन्ह पाहून मला ओळखलं नाहीस नंदू तिच्या लाडक्या नावाने त्याने हाक मारली तिला नंदू या नावाने फक्त तीनच माणसे हाक मारत असत एक तिचे आई वडील आणि दुसरा तिचा नवरा निव्वळ त्याच्या आवाजावरून तिने त्याला ओळखलं त्या अवस्थेत पाहून तिला धक्काच बसला सगळ्या जुन्या आठवणी क्षणभर उफाळून आल्या याच माणसावर कधी काळी तिने जीवापाड प्रेम केलं होतं त्याच्यासाठी आईबापाची जातीची धर्माची सगळी बंधने तोडून त्याच्यापाशी आली होती आणि त्याने तिचा विश्वासघात केला होता त्याच्यावर अशी परिस्थिती आल्यावर निर्लज्जपणे तिच्या दारात उभा होता गेल्या पंधरा वर्षात ती मेली किंवा जगली मुले कुठे आहेत कशी आहेत काय करतात याची साधी त्यांनी चौकशी देखील केलेली नव्हती तिला त्याची घृणा आली ती पाठ फिरवणार तो प्लीज नंदू माझ्याकडे पाठ फिरवू नको जगाने मला ठोकरले तरी तू माझ्यावरती प्रेम केले होतेस तू माझी लग्नाची बायको आहेस तो तिला प्रेमाचा व वा लग्नाचा वास्ता देऊ लागला तुला आता माझी आठवण आली का असे म्हणून ती पाठ फिरवून चालू लागली तर हा तिच्या पायावरच पडला आणि क्षमा मागू लागला शेवटी स्त्रीची जात लगेच पाजर फुडतो शिवाय लोकांना तमाशा नको म्हणून तिने त्याला सिक्युरिटीबरोबर घरी पाठवले तिथे न्हावी बोलावून दाढी केस कापून घ्यायला सांगितले घरातील नोकराकडून आंघोळ घालून घेतली चांगले कपडे घातले तेव्हा कुठे तो ओळखू लागला ज्याच्या उंचापुरा धिप्पाड शरीरावर कधी काळी आपण प्रेम केलं होतं तो हा नव्हता याला एच आय व्हीची लागण झालेली होती आजकाल टी व्ही पाहून व यूटूबवरून सर्वांनाच याचे ज्ञान असते तिला सोडून गेल्यानंतर पंधरा वर्षाचा आढावा त्याने खालीलप्रमाणे दिला सुरुवातीची दोन चार वर्षे सपनाच्या फॅमिलीबरोबर चांगली गेली हा जे कापण कामावर होता ते सारे तिच्या फॅमिलीला देत होता पण त्या साऱ्यांना छान छोकीची सवय लागलेली चांगले ब्रँडेड कपडे हॉटेलिंग रोजच्या रोज फिरायला बाहेर पडणे दागिने गुटखा दारू हे सारेच शौक त्या फॅमिलीला होते त्यांना फक्त दोन वेळचे जेवण कपडालत्ता डोक्यावर छप्पर एवढेच पुरेसे नव्हते सपना परत बारमध्ये जाऊ लागली रोज रोज नव्या गिरायकाबरोबर नाईट आउट जाऊ लागली याला कोणी घरात किंमत देईना त्याच्या अनियमितीमुळे त्याची इन्स्टिट्यूट चाले ना एकतर बाजारात नव्या नव्या संस्था उदयास आल्या याचे कॅम्प्युटर आता जुन्या वर्जनचे झाले त्यामुळे कोणी त्याच्याकडे फिरके ना शिवाय हा घरदार सोडून बारवालीकडे राहतो ही गोष्ट काही लपलेली नव्हती जरी कोणी तोंडावर बोलले नसले तरी धंद्यावर परिणाम झालास एकतर याचे पहिले आपल्या व च विद्यार्थिनीशी मॅरेज व आता बारवालीचे प्रकरण त्यामुळे आपल्या मुली कोणी तिथे शिक्षणासाठी पाठविना शेवटी त्याने जागेसकड संस्था विकली तो पैसा देखील सपनाच्या फॅमिलीत घातला सपनाच्या वागण्याने आता त्याला डिप्रेशन आले तो दिवसरात्र दारूत बुडून जात होता मध्ये मध्ये कुठेतरी इन्स्टिट्यूटमध्ये त्याला तासावर लेक्चरचे काम मिळाले ते नाही मिळाले कॅम्प्युटर दुरुस्ती पण करीत असे त्याबाबतीत तो हुशार होता स्वतःच्या पोटापुरता पैसा मिळू लागला शेवटी पाच सहा वर्षांनी त्यांनी त्याला हकलून दिले मी काही तुझी न लग्नाची बायको नाही तुला पोसायची माझी जबाबदारी नाही असे त्याला सपनाने सांगितले व बाहेरचा रस्ता दाखवला त्या काळातला कॅम्प्युटर इंजिनियर बाई व बाटलीच्या नादाने पार रस्त्यावर आला स्टेशनवर हमाली करू लागला रस्त्यावर बिगाऱ्याची कामे करू लागला चार दिवस कमवायचे आणि चार दिवस मग दारू ढोसून कोणत्या तरी बाईकडे पडायचे हा त्याचा नित्यक्रम झाला त्यातच त्याला कधीतरी एड्स लागला आता त्याला कोणीच विचारी ना कोणी कामावर पण घेईना तो फिरून फिरून सपनाच्या दारात गेला ती एका शेख बरोबर दुबईला गेली होती तिच्या दोन्ही बहिणी डान्स बारमध्ये काम करत होत्या ज्या पोरींना तो सपनाच्या बहिणी म्हणून फिरायला नेई त्यांचे लाड करत असे त्यांना भारी भारी कपडे घेऊन देत असे त्या आता त्याला ओळख देखील देत नव्हत्या शेवटी तो रस्त्यावर भीक मागू लागला सहज दुकानाचे नाव गार्गी बघून त्याने इथे नंदू आहे का म्हणून विचारले आणि अंधारात मारलेला नेम बरोबर लागला खरोखरी त्याची नंदू त्याची पुढे उभी होती तिने त्याला घरी नेले खरे पण त्याला स्पष्टपणे सांगितले दोन वेळचे जेवण डोक्यावर छप्पर आणि वेळेला औषध पाणी याशिवाय तुला काही मिळणार नाही मी तुझी बायको नाही किंवा ही मुले तुझी नाहीत तू तु कोणताही नातेसंबंध दाखवायचा नाही हॉलशिवाय घरात कोठेही डोकवायचे नाही मुलांना बाप म्हणून ओळख दाखवायची नाही या सर्व अटीवर तो तिथे राहण्यास तयार झाला दोन टाईम व्यवस्थित जेवण औषध उपचार त्यामुळे तो जरा तरतरीत झाला त्याच्यातील नवरा पुरुष पुन्हा जागा झाला त्याला आता हे घर व घरातील माणसे त्याच्यावर हक्क वाटू लागला एकदा तीन असताना मुलांना त्याने मी तुमचा बाप आहे हे पण तुमची आई मला नीट वागवत नाही अशी तक्रार देखील केली त्यावर मुलांनी त्याला साप धुडकावून लावले आमच्या लहानपणापासून आमची आई आमच्यासाठी आई आणि बाप अशा दोन्ही भूमिका निभावत आहे आम्हाला वडील नाहीत संध्याकाळी मुलांनी आईला सांगितले तू जो माणूस घरात आणून ठेवला आहेस तो फक्त आमचा फिजिकल बाप आहे बाकी त्याचा आमचा काही संबंध नाही तू आम्हाला लहानाचे मोठे केले आहेस आणि आता तो आमच्यावर बापाचा अधिकार गाजवतोय तू याला घरात ठेवू नको काय करावे तिला मोठा पेज पडला मुलांना दुखवता येईना व नवऱ्याला हकलून देता येईना असेच काही दिवस गेले आणि दुकानाला सुट्टी होती मुले पण दोघी पिकनिकला गेली होती ती घरात एक मेडवती अशा दोघीजणी होत्या ताई तुम्ही घरात नसताना हा माणूस माझ्या अंगचटीला येतो एक धक्का दिला तर खाली पडेल पण मी तुमच्याकडे बघून त्याला मारत नाही पण जर जास्त झाले तर मी काम सोडून जाईन ही गोष्ट पण तिने कानाआड केली आता म्हातारपणी कुठे याला भीक मागायला लावू म्हणून ती गप्प होती तिच्या गप्प बसण्याचा फायदा त्याने घेतला तिची झोप लागलेली असताना तो हळूच बेडरूममध्ये शिरला व आतून कडी लावली व तिच्या अंगाशी झोंबू लागला तिला त्याची किळस आली तिचे डोकेच फिरले एखाद्या झुरळ्यासारखे तिने त्याला ढकलून दिले मी तुझा नवरा आहे तू माझी हक्काची बायको आहेस माझी इच्छा तू पूर्ण केली पाहिजे असे म्हणून तो तिच्या अंगाशी झोंबू लागला तिने सरळ बेडरूममधली कपडे वाळत घालण्याची काठी उचलली व त्याला झोपटायला सुरुवात केली तो पार निप्चित पडल्यावर तिने हातातील काठी फेकली व दुःखाने मानसिक तानाने ती मोठ्याने रडू लागली कसेबसे तिला तिच्या घरातील नोकरांनी समजावले व त्याला ओढत बाहेर आणले दूर गोव्याकडे त्याचे एक छोटेसे खेडेगाव होते तिथे एक नोकर ठेवून तिने त्याची व्यवस्था केली मला तुमच्यात राहू द्या मला माझ्या कुटुंबात मरू द्या मी पुन्हा असे करणार नाही वगैरे भावनिक साथ त्याने घातली पण ती चक्क पाठ करून उभी राहिली कामगारांनी त्याला गाडीत कोंबले व गाडी गोव्याकडे रवाना झाली पंधरा वर्ष दाबून ठेवलेल्या साऱ्या भावभावना तिच्या डोळ्यातून वाहत होत्या पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येऊन तो वादळ निर्माण करून गेला